माग पडसा माग माग हो ना, रिकामं काम होतं. अरे माग हो ना, रिकामं काम म्हणजे.
खूप दूरवरून भक्तमंडळी या ठिकाणी दर्शनासाठी आलेली आहे मित्र हो.
काय का?
मित्र हो, हे बघा मंदिराचं नाव सिद्धेश्वर सिद्धपूर, पण हे सुलतानपूर तालुका मेहकर जिल्हा बुलढाण्यामधील हे ठिकाण आहे. अतिशय सुंदर, खूप सुंदर मंदिर आहे. कलर गिलर खूप छान मारलेलं आहे या मंदिराला. हेमाडपंथी बांधलेलं हे मंदिर आहे. हे सगळे कोरीव खांब आहेत. हे बघा, अतिशय पाहण्यासारखं हे मंदिर या सुलतानपूर नगरीमध्ये आहे. आणि मित्र हो, हे छोटे छोटे पुतळे बघा, हे पूर्ण दगडामध्ये कोरलेले आहेत. हे पूर्ण दगडामध्ये कोरलेले आहे. हा खांब आहे. खूपच सुंदर हे मंदिर. कोरीव काम खूप छान आहे या ठिकाणी. हे बघा, हेमाडपंथी असलेलं हे मंदिर आणि वरती पण सुद्धा हे जे असे कोरीव केलेलं आहे, तर हे खूप पूर्वी काही तोडफोड केलेली आहे. या ठिकाणी भगवंत महादेवांचा पुतळा त्या ठिकाणी कोरलेला आहे. हे बघा, हे असं कोरलेलं आहे. खूपच भारी नकाशी ही या ठिकाणी केलेली आहे. आपण आता दर्शन घेणार आहोत. घंटीची ही जी घंटी आहे आणि घंटीच्या वरती जे फूल आहे हे पण कोरलेलंच आहे. म्हणजे हे पूर्ण दगडाचं काम आहे मित्र हो. आता आपण दमादमानं देवाकडे चाललोय. देवाचं आपण दर्शन घेणार आहोत. या व्हिडिओ बघा, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा.
हे मेन गेट आहे आणि हा जो समोरचा आहे हा नंदी आहे मित्र हो. हे बघा नंदी, तुम्हाला हा नंदी आहे. हे गेट दरवाजा आहे. आजकाल सगळ्या मशिनरीच्या सुविधा असून सुद्धा इतकं सुंदर कोरीव काम मात्र आता कोणाला येत नाही. मनाभावातून काम केलेलं हे वेगळं असतंय आणि आजकालचे जे कारागीर आहेत यांना हे काम येत नाही, कारण त्यांच्या अंगी जी कला आहे, कला जी असायला पाहिजे ती कलाच नाही. काहीतरी काम करायचं म्हणून करतात. हे चला, हा पिंड, चला आपण दर्शन घेऊ. ओम नमः शिवाय. हे पिंड आहे मित्र हो. ही महादेवाची पिंड खूप मोठी आहे, आपल्या मोबाईलमध्ये बसत नाही, आपण थोडीशी लहान करू. हे बघा मित्र हो, खूपच छान आहे. मी दर्शन घेतो. हे गाभाऱ्यातला परिसर आहे. वरती लाइटिंग लावलेली आहे छोटी छोटी. या लाइटिंगच्या वर हे खूप छान डेकोरेशन आहे मित्र हो. हे नंदी आहे. हे डमरू आहे, ते त्रिशूळ आहे. हा मंदिर बघितलेलं आहे. हे पूर्ण हेमाडपंथी मंदिर बांधलेले, पूर्ण दगडाचं आहे. मोठमोठाले दगड या ठिकाणी बांधलेले लावलेले आहेत. सुरुवातीला कोणत्याही प्रकारची सुविधा नव्हती दगड उचलण्याची, तरी लोकांनी आज टनानं दगडं हाताने उचलले आणि आज सुविधा असूनही सुद्धा दगडं न उचलले जात नाहीत. आणि जी अशी कला आहे आतापर्यंत आताच्या नवीन कारिगरांना मात्र कला ही जमत नाही. तर मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ शेअर करण्याचं मात्र विसरू नका मित्र हो. समोरच्याला बघू द्या आणि लाईक करा. धन्यवाद मित्र हो. नमस्कार मित्र हो.